शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नाशिकच्या बागलाण तालुक्यात एका कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम भाजप पुरस्कृत असल्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. तालुक्यात गावकऱ्यांसाठी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कीर्तनात गावकरी तल्लीन झाले होते आणि त्याच वेळेस बावनकुळे यांनी कार्यक्रमात हजेरी लावली. बावनकुळे यांना येण्यासाठी उशीर झाला होता. आयोजकांकडून बावनकुळे यांचा सत्कार करायचा आहे अशी घोषणा करण्यात आली आणि कीर्तन मध्येच थांबवण्यात आले. हा सर्व प्रकार पाहून उपस्थित नागरिक संतप्त झाले. बावनकुळे यांच्या विरोधात घोषणा देण्यास सुरुवात झाली. तसेच आम्ही कीर्तन ऐकायला आलो, तुमचा सत्कार बघण्यासाठी नाही असं म्हणत लोक तिथून उठायला लागले आणि सर्व नागरिक परतीच्या मार्गाला निघाले. आयोजकांच्या लक्षात येताच आयोजकांनी बावनकुळे यांचा सत्कार करणं टाळलं आणि बावनकुळे यांना काढता पाय घ्यावा लागला. पाहुयात नक्की काय प्रकार घडला तो.
बावनकुळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायला हवा, विनंती आहे माझी, कारण सरांना वेळ झालेला आहे. बावनकुळे साहेबांनी कृपया पुढे यायचं आहे. बावनकुळे साहेबांचा सन्मान करा कृपया. आपला रोष मला समजतो. दोन मिनिटाचा वेळ द्या फक्त, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटांचा वेळ द्यावा ही विनंती आहे. आपली इच्छा नाही, माझी विनंती आहे. त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी. आपला रोष महाराज सरांपर्यंत पोहोचलेला आहे, त्यांनी स्वीकारला, तो त्यांनी स्वीकारलेला आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.